जयशिंगपूर नगर परिषद नुकताच दोन हजार पंचवीसच्या पंचवार्षिक निवडणुकीनिमित्त नगराध्यक्ष व नगरसेवकांचे आरक्षण जाहीर झालेले आहे यामध्ये श्री राजेंद्र पाटील याड्रावकर व श्री संजय पाटील याड्रावकर यांच्या माध्यमातून जे शाहू राजश्री शाहू आघाडी पॅनल होणार आहे या माध्यमातून मागच्या बॉडीमध्ये माझ्या मिसेस संगीता पाटील चिंचवाडकर व राहुल बंडकर यांना वार्ड नंबर एकमध्ये संधी मिळाली या माध्यमातून काम करत असताना जवळजवळ जोल आम्ही पंचवीस ते तीस कोटीचं काम केलेलं आहे यामध्ये जवळजवळ दत्त देवळासमोरचा मोठा पूल असू दे पाणी योजना असू दे किंवा त्या ओपन जिम असू दे किंवा जिल्हा परिषदेचे शाळा जी नगरपालिकेची शाळा आहे त्याची नूतनीकरण असू दे स्केटिंग ट्रॅक स्केटिंगचा ट्रॅक असू दे यामध्ये भरपूर आम्ही कामं केलेल्या आहेत यामध्ये आम्ही काम करत असताना जवळजवळ पॅचोर्टमधून पॅचोरवर मधून रस्ते सुद्धा करून जवळ एक कोटी चाळीस लाखापर्यंत ही कामं केलेली आहेत यामध्ये काम, या काम करत असताना आमदार श्री राजन पाटील याड्रावकर व संजय पाटील याड्रावकर यांनी त्यांच्या आमदार साहेबांच्या फंडातून गेस्ट हाऊस स्विमिंग टँक नाटेग्र नगरपालिकेची प्रश मोठी प्रशस्त इमारत स्टेडियम व जवळजवळ सव्वीस कोटीचा आता परत पाणी पुरवठा तीन मोठ्या पाण्याच्या पाणी योजनाच्या टाक्या पूर्ण झालेल्या आहेत यामुळं येणाऱ्या काळामध्ये जास्त वेळ पाणी हा नागरिकांना पुरवठा होणार आहे यामध्ये काम करते असताना आरोग्य विभागात आम्ही सुरुवातीला काम करते असताना यामध्ये आरोग्य विभाग जरा विस्कळीतपणा होता आम्ही त्याला खाजगीकरण ठेका आणल्यामुळं नागरिकांच्या तक्रारी ह्या बंद झाल्या यामध्ये काम करीत असताना अडीच तीन कोटीचा फंड रस्त्याचा जा परत जाणार होता पण जिथं गटर होणार नाही तिथं आम्ही कोल्हापूर रस्त्यापासून मनीषी ऑटोमोबाईल्सपासून बाहेरच्या बायपासापर्यंत हा रस्ता करून घेतलेला आहे तरी या प्रभाग क्रमांक आता आमचा एकचा हा दोन झालेला आहे यामध्ये या, या प्रभागामध्ये सर्वसाधारण व ओबीसी महिला असं आरक्षण पडलेलं आहे यामध्ये आमदार श्री राजन पाटील आडरावकर व संजय पाटील आडरावकर ज्या कोणाला त्यांनी उमेदवारी देतील त्याचा मी स्वतः निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे आणि एवढं मी बोलतो थांबतो जय हिंद जय जे महाराष्ट्र